आता ह्या पेंटिंगविषयी बोलायचं म्हटलं की मी विचार केला की नाद ब्रह्म म्हणजे आपण जे नाद करतो ते त्याला काय अर्थ नाही. ब्रह्मांडाचा नाद हा इतका जबरदस्त आहे की तो जर तुम्हाला आणायचा असेल तर मग त्यावेळेला काय टेक्निक वापरलं पाहिजे, त्याचा मध्यबिंदूपासून त्याचं जे व्हायब्रेशन्स आहे ते कसे क्रिएट होते, मग त्या ठिकाणी आपण काय टेक्निक वापरलं हा विचार केला. जसं आपण एका धावती फेरी काढतो त्यावेळेला तुम्हाला त्या स्ट्रोक कसे, किंवा तुम्ही धूर बाहेर काढताना तुम्ही काय स्ट्रोक वापरता नाही का, तसं ते पेंटिंगमधनं नाद ते जे ध्वनी जे आहे ते कसे एक्सप्रेस होतील त्या हिशोबाने मी ते टेक्निक वापरलं. त्या ठिकाणी बरेच काही काही वापरलं आहे मी की फेविकॉलचे स्ट्रोक मारले आहेत, त्याच्यावरती सँड वापरलेली आहे आणि त्याला वेग कसा येईल याचा प्रयत्न केला आहे. आणि त्याप्रमाणे कलर स्कीम, माझी कलर स्कीम तर ऊर्जा हा भाग त्यातला बाहेर पडलाच पाहिजे म्हणून क्रिम्झन, येलो आणि ऑरेंज हे माझं बेसिक थीम, त्याशिवाय ऊर्जा बाहेर पडत नाही माझं काम. आणि बॅकग्राऊंडला पर्शियन ब्ल्यू म्हणजे ते ब्रह्मांड असा प्रयत्न असतो. तर त्याप्रमाणे ते मी टेक्निक वापरून त्या नादब्रह्म त्यातनं मी बाहेर काढायचा प्रयत्न केला आहे. ह्या पेंटिंगची थीम अशी आहे की सृष्टी कशी निर्माण झाली असेल. सृष्टी म्हणजे त्या ठिकाणी प्रॉस्पेरिटी आला पाहिजे म्हणून ग्रीन कलर मी ठरवलं की वापरायचं. सृष्टी निर्माण करताना काहीतरी ट्रान्सफॉर्मेशन घडलं असेल, म्हणजे त्याला बर्फ म्हणतो आपण. मग त्यावेळेला जो स्पार्क असेल तो स्पार्क असा असावा, त्यातनंही सृष्टी निर्माण झाली असावी. त्या ठिकाणी मी ते ग्रीन कलरचा पूर्ण पेंटिंगमध्ये ग्रीन वापरलेलं आहे. त्यातल्या काही शेड्समध्ये ग्रेडेशन टाईप असेल तर रेंडरिंगमध्ये त्या पद्धतीने केले. हा तो त्यांना प्रयत्न केला आहे की सृष्टीची उत्पत्ती कशी झाली असावी, अशी असावी, हे कसं बाहेर पडेल त्या पद्धतीने त्या रेंडरिंग करून ते बाहेर आणण्याचा प्रयत्न केला. आता आपण जे पेंटिंग केली त्या ठिकाणी काय सगळं मी जॉमेट्रिकल फॉर्म्स वापरले आहेत.
मग मला असं वाटतं की ऑडियन्सपर्यंत असं पोचणं, त्यांना त्यांना त्रास होतो, विषय त्यांना पोहोचत नाही, त्यांना कळतं की हे काहीतरी आहे, स्पिरिच्युअल आहे. मग मी विचार केला की आपण ग्राफिक फॉर्मच्या ऐवजी थोडे जे फॉर्म्स आहेत की जे आपल्या पौराणात पुराणात जे आहेत, म्हणजे मंदिर आहे, मंदिरामधले जे डिझाईन आहे त्याला सायन्स, थोडं सायन्स आहे, ते सुद्धा रिलेटेड टू कॉस्मॉस. तर ते फॉर्म वापरून काहीतरी करायचा प्रयत्न करायचा चाललेला आहे. त्यामुळे पहिला प्रयत्न केला का ते त्या ठिकाणी बेल वापरली, घंटा. त्या घंट्याच्या नादात किंवा जे काही कंपन असतात ते कंपन तुमच्या लेवलमध्ये रिॲक्ट करतात.